नमस्कार मित्रांनो, मी सूरज सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Unadke. तर मित्रांनो, मी आले मी आहे आता ओबेरॉय मॉलच्या इकडे आणि आम्ही चाललो आता एका स्पेशल फ्रेंडच्या साखरपुड्यासाठी. तर फ्रेंड कोण आहे ते तुम्हाला थोड्या वेळात कळ कळेलच. तर आता आम्ही
तो कोण आहे आहे पण तो एकदम जवळचा आणि खास मित्र आहे, लहान
खास मित्र आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगोदर आलेला आहे. तर आता चाललो आम्ही नवरीकडे, जी राहते नागरी निवाऱ्याला, तिकडे जाऊया. साखरपुड्याचा कार्यक्रम होईल, तीन वाजेपर्यंत चालू होईल आणि मग तुम्हाला दाखवतो की आपला कसा प्रोग्राम होणार आहे. संध्याकाळी हळद सुद्धा आहे आणि लग्न आहे उद्या. तर हा नक्की ब्लॉग तुम्ही बघत राहा, धमाल येणार. तर आज गाडीची कमान खुद्द नितेश साहेबांनी घेतली आहे. फर्स्ट टाइम हायवे वरती भावाने मस्त प्रवास झालेला आहे आमचा. तर मित्रांनो, आम्ही नवरीच्या इकडे पोहोचलेलो आहे आणि समोर आहे आपला I T park. हे I T park आणि हा आपला प्रथमेश भाऊ मस्त सजून धजून आलाय.
ड्रायव्हर.
ड्राय <laughs> हा हा आता मुलग्याला घेऊन आलाय. मुलगा कोण आहे ते तुम्हाला दाखवतो आता मी. काय तिसऱ्या फ्लोअरवर. तर हे आहे आपल्या नवरीचं घर आणि इकडे आले तर Rahul Sheth, the professor, assistant professor. जर तुम्हाला तुमच्या मुलाला क्लास बघायचा असेल तर तर ह्या मुलाकडे तुम्ही पाठवू शकता.
पंजाब.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, बारावी, सायन्स, कॉमर्स सगळे घेतो. आणि ह्याच्याकडे पण पाठवू शकता. हे दुसरे ट्रेनिंग देतो.
वजन कसं वाढव.
हम्म, व व चारही फ्लोअर आहे. काय आलं? चला तर आता नवरी मुलगी सुद्धा आलेली आहे. या फालतूगिरी ए, काय नाही बोल, तू थोबड खोल तुझा आता खोल.
चला तर आता रिंग सेरेमनीचा कार्यक्रम आटपलेला आहे. दोघांनी एकमेकांना घातलेला आहे आणि हे नवरीचे बंधू. आता केक कापायचं बाकी आहे आणि हे झाल्यानंतर केक कापायचा कार्यक्रम आपला प्रोग्राम चालू होईल.
मित्रांनो या खायला.
एन्जॉय करा तोपर्यंत. मग तू व्हिडिओ काढतोय माझ्यासाठी, हा ब्लॉग बनवणार आहे ना त्याची.
हा, आता ऍक्टिंग करा. केक केक समोर केक केकला बघून ऍक्टिंग करा.
साखरपुड्याचा कार्यक्रम आपला समाप्त झालेला आहे. नितेश वगैरे नाचतोय. ए ए ए राहुल, हा बघ इकडे पण चालू झालं. ए, ए, ए. भाई मी तर बोलतो संध्याकाळी इकडेच आहे मग आपण. हा ए अमितला पण घे ना. शाबाश. ए ए ए युट्यूब वरती टाकणार आहे मी, त्याला पण डान्स करायला.
चालू आहे.
होय झालं, येतोय मध्ये मध्ये तू पण. तर आपल्या भावाची अमितची हळदीचा कार्यक्रम चालू झाला आहे. त्याला हळद लागलेली आहे. हा बघ, हा आता हळद लावायला चाललाय पोरगा. तर तुझी नाही हळद?
हे हे
हा कसं काय काय आहे उगाच.
ब्लॉगिंग चालू आहे का?
आपण एक काम करू, हळद लावूया हळद लावूया.
माझा ब्लॉग आहे. हा, रायगड गावाला
हा बोंबल बोंबल. गा- एक डान्स करू ना तिकडे जाऊन आपण.
आम्ही दादा लग्नात डम डम भेट माझ्या वाजतो, नित्य दादा करवली नाचतो.
तर डम नाच नाच नाच.
You should also participate. I how should I participate?
तू काय बोल बोल.
काय बोलू मी?
लग्न ह्याच्यासोबत रसिकाच अमित.
अरे सामटा बोल की.
काय सांभाळा.
अजून कुठलं गाणं आहे?
किती अंधार आहे त्या तालुक्याला माहिती.
अजून कुठलं गाणं आहे? अजून हा राहुल. पहिले मी माझा जांबारी होता, मोठ्या मोठ्या कौलांना भरलेला होता, पण आता बदल जाम झालाय.
लागली.
आवाज नाही भाई.
मोठी लोक आहे ना.
हा काय काय बोलला?
हा बघ, हा केवढा गरीब आहे ना भाई, शपथ. ना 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 हो ना ना माझा.
चला रे.
इथे हात लाव, इथे हाताला हात लाव. येस, समोर इकडे smile please. Yes, one more. Yes, thank you.
Bond bond
Suraj व्यवस्थित लाव. हळद कमी असली तर देतो इकडून.
हा, इकडे समोर. Yes, thank you. Next.
Thank you. चला पुढे.
चला पकड रे.
तुझा कसं काढू आता? जा.
हाताला लावून समोर.
प्रशांत झाला ना.
येस, समोर इकडे इकडे इकडे. Yes, wait, look here, look here. One more smile please, one more. Yes, thank you.
Thank you.
भावाला देतो ना एकदम कडक वाला.
तो या कॅमेरामध्ये बघा.
काय फालतूपणा चाललाय, तू मला लावूच नको आता. अमित, how are you feeling? कसं वाटतंय मित्रा?
ही खरी फील लाईक रेप्ट.
बस हे बघ, ही राहिली इथे.
बस काय बस काय बस
तंदूर मध्ये जाणार आहे आता.
कधी? अच्छा तंदूरमध्ये उद्या की आता गेलायस?
एवढं
मॅरिनेशन झालं झालं लास्ट.
आता गेलायस की उद्या? झालं झालं. तर वाजलेत मित्रांनो अकरा आणि आम्ही आता अमितच्या हॉलजवळ पोहोचलोय. थोडासा उशीर झालाय, बघूया आपण लग्न चालू झालंय का. आणि काय चप्पल आतमध्येच घेऊन जायच्या हा. आणि हे ऍक्च्युली मंदिर आहे. राहुलचा फोन येतोय. आता काय बोलायचं, बाकी सगळ्या बाबतीत ठीक आहे, पण ह्या बाबतीत लग्न लवकर लागलेलं आहे दहा अठरालाच आणि आम्ही आता लेट झालोय अर्धा तास. काय बोलणार आता. पण छान दिसतोय आपला भाऊ. तुम्ही पण कमेंट करून सांगा कसे वाटतात आपले नवरा नवरी.
छान दिसतंय. अच्छा, तू हे करतोय का?
ब्लॉग.
अच्छी लगी थी मुंबई घेतो मुंबई.
तर नवऱ्याचा कान पिळायचा कार्यक्रम आता चालू आहे.
ब्लॉगर आहे. घे व्हिडिओला घे, मला फोटोला घे. हे थांब होय, मला फोटो घेऊ दे मला पाठी.
अरे जोरात पिळायला सांग ना, नितेशला पाठव.
हो हो, थांबा थांबा जरा. हो, हे थांब, परत करत मला फोटो पाहिजे.
नंतर आहे म्हटलं मी.
म्हणून तर आपण साईडला उभे आहे ना, काय टेन्शन नाही आपलं. चला आता सगळे लाईनीमध्ये उभे आहेत, गिफ्ट काढायचं. राहुल पण मागे उभा आहे. ओके, अमित भाई बकरा झालेला आहे आमच्यातला. चला फायनली वरात काढून. हा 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 हळू.
हळू फोड रे.
मारू घेऊ काचेवर चले अपना
कुठे आता वरतीच मारतोय? डोक्यावर डोक्यावर मारतोय.
कोणाला इथे ना इथे इथे फोड, तिथे पुढे बस फोड.
एका फटक्यात फुटला पाहिजे.
गाडीवर फोड.
इथे इथे फोड, इथे फोड, मार जोरात. हे गाडी सांभाळू ना. इथे इथे मार.
हे हे बस.
हा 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 हा.
वा, हो. अजून अजून एक.
वर्षा मिस, वर्षा मिस.
Once more, once more.
अजून एक. इर्षाद, इर्षाद.
भाजी भाजी भाजीत भाजी झालं पाहिजे.
ती शंकराची पिंडावर लगे बाई.
आणि मेथीची भाजी नको आहे.
हा.
नंदनवनात अमृताचे कलश, आहे माझी खूप सालस.
हाय, हाय. हा? पाटांतर नाही, पाट- आलंच काय असतं आम्ही?
मोबाईल
तेजस्वी कमबॅक झाला, कमबॅक.
लागतील ना, तर असंच होतं तर एकच घ्यायला लागतं.
तेजस्वी कमबॅक घे मजबूत वाला.
अमित पेक्षा मोठा आवाज पाहिजे तेजू.
हा, आला पाहिजे.
ते गेम आहे पूर्ण, ते लांबलचक वाला पिक्चर मध्ये. हा.
नाही नाही, आवाज नाही येत. आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही.
ये सायलेंट सायलेंट मूवी आहे क्या?
आवाज नाही येत.
काकीला एकटीला सांगितलं बाई. काकीला सांगितलं.
आवाज नाही येत आहे. आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही येत आहे.
मोठ्याने, मोठ्याने.
आवाज, आवाज.
पाहिजे.
तुमचा आवाज तर मी बघेन.
नाही नाही नाही, आवाज मोठा थोडा.
थांब ना जरा. तुमचे वेगळे आहे, तुमचे वेगळे आहे.
शाबास, शाबास, अमितराव. अमितराव.
अमितराव.
आणि वरतीच पकडा तुम्ही, तेव्हा ते लोक खाली येणार. आता मानसी पुढे आहे.
अमित तेजूचा गृहप्रवेश लग्नानंतर.
आता अजून नाव आहे पुढे.
चला मित्रमंडळी.
ब्लॉगर, ब्लॉगर भाई.
ये.
V V V.